माझं गाव हा निबंध शाळेत लिहायला जेव्हा सांगायचे तेव्हा तो मला अपूर्ण वाटायचा, कारण तो निबंध लिहिण्यासाठी अनुभवायला तर हवे. असाच अनुभव घेण्यासाठी आणि वारसा जपण्यासाठी माझ्या आजोळी देवगड येथे प्रवास सुरू झाला. आजोळ ही फक्त जागा नाही, तर ती एक भावना आहे जी आयुष्यभर आपल्या मनात घर करून राहते. आणि जर ते देवगडसारख्या निसर्गरम्य ठिकाणी असेल तर त्या आठवणींना काळही फिकट करू शकत नाही.
देवगड हे आमच्या जगतापांना छत्रपती शिवाजी महाराजांनी इनाम दिलेलं होतं आमच्या पूर्वजांना. म्हणून पूर्वी आता आम्ही नुसतं जगताप लावलं, पूर्वी जगताप इनामदार असं आम्ही आडनाव लावत होतो. पण कालांतराने मग आमचे जे व- वंश होते किंवा आमचे पूर्वज होते त्यांनी कोण आला बाबा याला जागा दे, त्याला जागा दे असं केलेलं आहे. आणि आता आमचं फक्त आता एक घर राहिलेलं आहे.
मला लहानपणापासूनच वाटायचं की आपलंही एक गाव असावं. त्या गावातील संस्कृती, सण, उत्सव मनसोक्त अनुभवता यावेत.
बांधून अशी उभी करतात ना.
काय बनतंय मेनू? काय बनतोय?
मेनू आता मस्त वरण केलंय, चवळीची भाजी, पोळ्या करतोय, भात आहे
चवळी चालेल ना? आज काय मासे पैसे नाही हा, सोमवारी आमच्या यायला चालत नाही.
आणि आज संध्याकाळी मस्त पुरणपोळ्यांचा बेत आहे. पुरणपोळ्या, तूप आणि दूध.
जे काही हे शंकराचं स्थान आहे आणि त्याच्या बाजूला पूर्वी सती गेलेल्या बायकांचं पण एक स्थान आहे. होळी निमित्त आमची दिर्बादेवी आहे ना, ती आपल्या भावाला भेटण्यासाठी तिचे भाऊ म्हणून आमच्या इकडे येते.
बस नारळच ना, ठीक आहे चालेल.
ते ओंडके जळणारच नाही हे.
पारंपरिक उत्सव म्हणजे शिमगा आणि गणेशोत्सव हे कोकणातले सर्वात मोठे सण मानले जातात.
आजूबाजूची जागा दिसते ती आमची जगतापांचीच आहे आणि हे आमचं जगतापांचं देवस्थान आहे. त्याला आम्ही थड्या महाराजा म्हणतो, पण प्रत्यक्ष ते आहे सतीचं स्थान आहे आणि एकदम जागृत देवस्थान आहे.
आईचा नंबर घेतलेला ना.
आमची आजूबाजूचे जेवढे पण लोक आहेत ते पण सुरुवात करताना काही असो, शुभ विवाह, त्यांच्या घरात काही पहिला इथे नारळ वाढवला जातो.
कुठलं कार्य करायचं असेल तर पहिलं हे मंदिर, दिरबादेवी मंदिर, पावणाई साळशीतली.
ती आमची खूप मानाची होळी म्हणून देवगडला मानली जाते ती. पहिल्यांदा ते निशाण्यासाठी थांबलोय, त्यामुळे हे एवढ्या वर्षात आज आम्ही पहिल्यांदाच बघणार आहोत.
आणि त्यापासून आम्हाला खूप बरं वाटतं. आम्ही सगळ्यांना आम्हाला आतापर्यंत आमची वाटचाल खूप छानपैकी झाली आणि अशीच पुढे होत राहू आणि सगळ्यांनी याचा अनुभव घ्यावा.
हे बघ, असं असं सगळीकडे असे चौकोन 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 कॉर्नरने घे. कॉर्नरने म्हणजे इकडे.
आमची जी स्वतंत्र एक होळी असते देवाची, दरवर्षी आम्ही मुंबईवरून येऊन होळीचा उत्सव साजरा करतो आणि त्यावेळी पाचशे सगळे ग्रामस्थ तिथे आवर्जून उपस्थित असतात. कारण या देवस्थान एवढं कडक आहे की त्याचं प्रत्येकाला कुठे प्रचिती त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला एखाद्या परक्या ठिकाणी जुळवून घेणं जवळजवळ सोपं नसतं, पण इथे तुम्हाला ऋणानुबंध, नातेसंबंध, भाषा, संस्कृती कधी एकत्रित आणते हे कळतच नाही.
तिसरी भाषा त्याच्यात लाव, आता लावत जा.
इथल्या भूमीत असलेली आध्यात्मिक शांतता आणि ऊर्जा यामुळे खरोखरच देवभूमी वाटते.
तर हे तीन गावचं मुख्य देवस्थान आहे, जामसंड, देवगड आणि कट्टा. आणि या तिन्ही गावामध्ये इतर गाव मर्याद नाही. त्यापैकी होळी हा एक त्याच्यातला शेवटचा मोठा उत्सव आहे. ती आणणे, उभी करणे, इतर सगळी कामं करणं हे काम कट्ट्यावरचे आमचे मच्छीमार लोक आहेत, त्यांचा तो अधिकार आणि हक्क आहे. आणि संध्याकाळी घुमटं येतात.
इथली मालवणी संस्कृती आणि कोकणी भाषा मला नेहमीच प्रभावित करीत आली असून ती माझ्या मनाशी एक घट्ट नातं जोडून ठेवते.
ही आता एक आमची पंच्याहत्तर फूट तरी होळी आहे. ही एवढी मोठी कशाला, तर ही होळी पहिली पूर्वी काळी पट्ट्याचा चव्हाटा म्हणून इथला इथंच होता, तर तिथनं ती चोरून आणली होती तेव्हाच्या असलेल्या मानकऱ्यांनी. चोरून आणून आणताना त्यांच्या मागे ते पाठी लागले आणि त्यांनी काय शेणाची शेळकुंड, का किंवा सालं असं मारत ते इकडे पण आले, पण त्यांना हे काही मिळाले नाही. ती परत चोरून नेऊ नयेत म्हणून ही मोठी घातलेली होळी आहे. तो झेंडा परत त्यांना मिळू नये, ते त्यांना सालं मारतात, हे शास्त्र करावं लागतं त्यांना. आणि ह्या होळीचं जे विशेषतः म्हणजे काय, ही तीन सांध्याची होळी आहे. एक म्हणजे पहिला आंब्याचं झाड असतं, त्यानंतर जोड साग किंवा शिवण वेळू त्याचं तो हे असतं आणि त्याच्यावरती झेंडा. पहिल्या दिवशी ते झाल्यानंतर मग पूर्ण बारावाडी फिरून नवमीपर्यंत सगळं गाव घेऊन पुरं करतात आणि नवमीला रात्री धूळ होते.
त्या प्रत्येकाच्या घरी आज निशाण जाणार, तिथे पूजा होणार, तिथे त्यांचे रखवालीचं गाऱ्हाणं होणार, ते काय करतील ते स्वागत तिथं घेतलं जाणार. मग दुसऱ्या बाजू असे फक्त आजच्या दिवशी मानकरीच होणार.
दुसरी गोष्ट म्हणजे आमची जी ग्रामदेवता आहे दिर्बादेवी माता, ती पण तिथं पण जेव्हा होळीच्या नंतर जे निशाण येते ते आवर्जून या थड्याला भेट देतात. आणि हे जे देवस्थान आहे आमचं त्याचा किती मान आहे तो प्रत्यक्ष देवी येऊन त्याला भेट येते, एवढं त्याचं महत्त्व आहे. आणि आत्ता पण आता आज ते निशाण येणार आहे, मग आम्ही त्याची निशाणाची वाट बघतोय. त्या निशाणाची येतो पूजा वगैरे करणार, फणाने आम्ही ओटी भरणार आणि त्यांना निरोप देणार.
सतीश जगताप देवा.
चालणारा आनंदाचा सण म्हटला पाहिजे आणि त्याच्यातून वाईट गोष्टी धुळीला मिळाल्या पाहिजे, शिल्लक नको.
शहरी गोंगाटापेक्षा इथे पाखरांचे आवाज, नारळ काजूंच्या बागा आणि मोकळा शुद्ध वारा. शेतात पळणं, गाई म्हशींच्या मागे धावणं आणि झाडावर चढून आंबे तोडणं हे सगळं स्वर्गासारखं वाटतं. परशुरामाने समुद्र मागे करून तयार केलेल्या या भूमीत आजही त्यांची शक्ती आणि संस्कृती अनुभवता येते. म्हणूनच देवगड हे केवळ निसर्गाचा नव्हे, तर आध्यात्मिक आणि ऐतिहासिक वारसाचाही एक अनमोल ठेवा आहे. ही प्रथा, हा उत्सव आणि शिमगा इथे साजरा करण्यासाठी दरवर्षी आम्ही इथे येत राहू.